निमित्त आयोजित केलेल्या निराशीर तक्रार थोपटेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला, पहिला क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली आणि प्रत्येक वेळेला पुकारत असताना खरोखर राहून राहून लक्षात येतं, कारण प्रेक्षकांच्या मनावरती ज्या बैलानं अधिराज्य गाजवलंय, परंतु मधला काळ पाहिला, मधल्या काळात त्यानं ज्या ज्या वेळेला कमबॅक केलाय त्या त्या वेळेला प्रथम क्रमांकाचा मान संपादित केलाय. आणि माझ्या वाचनात एक वाक्य आलं होतं, परिस्थिती कोणती असो आणि त्या परिस्थितीला जर नजर लागली तर ती नजर फक्त कष्टानं काढायला लागते. आणि बकासूरनं आज दाखवून दिलं, कष्ट दाखवलं, पळ दाखवलं आणि आज पुन्हा एकदा प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. तास क्रमांक 4 मधून पाहिलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न सुजगाव पहलवान मोहिल सेठ धुमाळ सचिन शेठ घरत कलाव अर्णव शेठ साळुंके सावकार ग्रुप पुणे मावळ मुळशी आणि सागर शेठ कटरे आनंद पॉवर प्लस कराड यांचा ओरिजिनल द्वादशम हिंदकेसरी बकासूर पाहला आणि त्याच्याबरोबर कुमारी शिवन्या लक्ष्मण ढेरे देवळाली करमाळा यांचा राणा. त्याच्या या निराश तक्रार मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.